bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित एक कादंबरी फितूर, प्रकरण पंधरावे. राध्यानं केळीचं रान पाहिलं. चांगल्या केळी उठल्या होत्या. तीन चार महिने होऊन गेले होते. तो तिथं चांगलाच रुळला होता. केळीची बसलेली पंगत मस्त वाटत होती. पाहुण्या बाईसारख्या केळी दहा एकरात खो खोचा खेळ खेळण्यासाठी बसल्या दिसत होत्या. अरे रघुशेठ, त्याला हाक आली. त्यानं पाहिलं, दौलीची बायको त्याला हाक मारित होती. ही कशाला आपल्या माग? ही का हाक मारते? तुम्ही मला जेवण करायला का ठेवलं नाही? ती धावतच त्याच्याजवळ आली. अंगाला बिलगू लागली. त्यानं हातानं तिला लांब केलं. माही बहीण आली आता, तुम्हा दोघांच्या स्वयंपाकाला येत जाईल. माही बहीण स्वयंपाकाला हाय. तुम्ही पैसे वाल, मला पैसे द्या, मी स्वयंपाक करते. तू हा नवरा तिकडं वाड्यावर स्वयंपाक करतो, त्याला जेवण करून वाडीत जा. उगाच वाड्यावर मरतोय. तो तिथं नुसता स्वयंपाकच नाही करीत. मग वाड्यावर लालनबाईंची सगळ्या अंगाची मालिश बी करतोय. लालनबाईला त्याचा हात लागल्याशिवाय चैन पडत नाही. ती एक डोळा मारीत बोलली. नवऱ्याला का पाठवतेस? तू लालनबाईची मालिश करायची? माया हातानं लालनबाईला गंमत वाटत नाही. दौल्याचा हात लागला की तिला जरा गंमत वाटते. गंमत म्हणजे? तुमच्या अंगाला मार्तंडा लोहारानं हात लावण्यापेक्षा खुशीनं हात लावला तर तुम्हाला गंमत वाटेल ना? शाले, लय बोललीस. शरम वाटत नाही खुशीचं नाव घ्यायला? मी तुमच्याजवळ यायला तयार आहे, पर तुम्ही लांब पळताय, असं का करता? तिनं खुशीचा विषय टाळला. दौल्या आहे ना तुझा नवरा, त्याला सांग की तुझी मालिश करायला. ती लालनबाई माझ्या नवऱ्याला माह्या वाट्याला येऊ देत नाही. दौल्या घरात आला की मरून पडतो. हे लालनबाईला सांगू मी? सांगा तुम्ही. शालीची मालिश दौल्या करीत नाही सांगा.
तुला ती चपलेनं मारील. माझा नवरा पळवलाय तिनं, म्हणून तू माझ्या मागे लागतीस? मग काय करू? दौल्यापासून पोर झालं, आता तू त्या पोराला मोठं करायचं का नाही? ते पोर दौल्याचं का आणखी कुणाचं ते दौल्यापेक्षा मला जादा माहीत. तुझं बोलून झालं असेल तर जा. मी दिसायला काय वाईट आहे? त्या लालनबाईपेक्षा मी चांगलीच. तिच्यासारखी मी बारा गावचं पाणी पिऊन आलेली तमासगिरी नाही. हे तू तुझ्या नवऱ्याला सांग. नवऱ्याला ती तमाशासाठी चांगली खेळवते. त्याला मसाला पान करायला सांगते. ती चबा चबा पान चावते. तोंडातला मसाला पानाचा लाल रस माझ्या दौल्याच्या ओठावर ओठ ठेवून त्याच्या तोंडात सोडते. खरं काय? लालनबाई तुमच्याशी खेळली नाही अजून? शाले, तू चालू पड, नाहीतर नाहीतर काय कराल? माया हात धरणार? मग धरा की हात. अमनीसाठी आपण झुरतोय तर ती अंगावला हात लावू देत नाही. खुशीला चाचपण्याचा प्रयत्न केला, पण ती तर हाती येणं कठीण. आणि ही शाली, हिचा नवरा हिच्या हाती लागत नाही म्हणून ही असं सुख शोधण्याचा प्रयत्न करते. लिकरुवाळे असून तरण्या पोरांची सुरसुरी हिला. लालन सारखी शाली नटण्याचा प्रयत्न करत होती. पान पण खात होती. लालन वाड्यात राहणारी, शाली झोपड्यात राहणारी. पण ती झोपड्याला राजमहल समजत होती. तिला राजकुमार पाहिजे होता, पण नशिबात दौल्या भेटला. दौल्याला तिनं आपला गुलाम केला होता. ती सासूला बी मोजत नव्हती. सासूला तिचं चळिंदर आवडत नव्हतं, तिची चाल आवडत नव्हती. पण दौल्या पडला पाणी गम, त्यामुळं म्हातारी गप्प होती. शालीचं चाळं सहन करीत होती. तिचं सारं नखरं पाहत होती. सून आपल्याला घरातून हाकलून देईल म्हणून ती घाबरत होती. तिच्या कलानं ती राहत होती. मेलं म्हणजे गेलं ह्या हिशोबानं जगत होती. रघुशेठ, जाऊ मी? तुला मी जवळ बोलावलं का? शाली गेली. मागं वळून पाहत गेली. राध्याला शाली तशी काही वावगी वाटली नाही. तशी ती मस्ताडच होती, पण ती लग्न झालेली होती. त्यात तिला अंगावर पिणारं पोर होतं. बायकी चालीच्या पुरुषाची बायको काय जवळ करायची? त्यात कसली मजा? काट्यातल्या गुलाबाची कशी मजा? झेंडूचं फूल सहज हाती येतं, पण त्याच्या वासात कसला आनंद? गुलाब तो गुलाब. शाली झेंडूच्या फुलासारखी, ती पाहिजे तेव्हा हवी तशी सुरगळून टाकता येणारी होती, पण मजा नाही.
रघु शेठ, राध्या मागणं आवाज आला. कोण मार्तंड बुवा तुम्ही? तुम्हाला एक सांगायला आलोय. काय? गुप्त खजिन्याचा. गुप्त खजिना कुठं आहे तो? हरकू शेठच्या जुन्या घरात. बरं मग? तुम्हाला त्यातलं काहीच माहिती नाही? नाही. त्या जुन्या घरात मोठं वारूळ आहे. वारुळाखाली संपत्ती आहे. पाच ते सहा हंड भरून माल आहे. समधी सोन्याची नाणी, चांदीची नाणी, हरकू शेठच्या वाडवडिलांची संपत्ती आहे. तुम्हाला कशी माहीत? हा जानकू शेठ. त्याचं काय? म्हणाला, तू जुन्या घरातलं जे वारूळ आहे तेवढं वारूळ मला पहारी टिकावानं खणून दे, तुला पाच हजार रुपये देईन. मार्तंडा लोहार जुना गडी, त्यानं वळिकलं हा मामला गुप्तधनाचा आहे. जुन्या घरात वारूळ उभं राहतंय याचा अर्थ वारुळाखाली धन गाडलेलं असणार. त्या धनाचं राखणदार वारुळात असणारे नागसर्प असणार. त्यांच्या वाटेला कोण जाणार? तुम्ही जानकू शेठला नकार दिला का? सुखाचा जीव धोक्यात कोण घालील? ह्यानं काय धोका? मुकादम गिरीधरनं मला बातमी दिली होती. जानकू शेठनं दोघा तिघांना हे वाळू खणाला सांगितलं होतं, पण आतले नागसर्प फुसकारत बाहेर आले तसे ते लोक पळाले, पुन्हा नाही आले. राध्यानं मार्तंडा लोहाराकडं पाहिलं. त्याला त्या जुन्या घरातल्या वारुळातील नागसर्पाची भीती वाटत होती, पण त्या धनाचा लोभ त्याला अस्वस्थ करीत होता. तो अस्वस्थपणा राध्याशी बोलताना दिसत होता. रघुशेठ, ह्या वारुळातले पाच नागसर्प आज बाहेर आले पाहिले मी. घराबाहेरच्या रस्त्यावरनं वाड्याकडे जीप गाडी जायला लागली होती. त्या जीप पुढे नागसर्प आडवे आले होते. त्यांनी जीप मागं घ्यायला लावली. राध्या मार्तंडा बुवाला निहाळत होता. आपण रोज ह्याच्या पालात रात्रीचं झोपायला जातो, त्यावेळी हा मध्यरात्रीचा उठून बसतो. हरकू शेठच्या जुन्या घराकडे फेरी मारून घेतो. ह्याला हे धन हाका मारीत तर नसेल? रघुशेठ, मला बी जादूटोना मंत्र येतो. मी छा छा करतो. पूर्वी मोहरलेल्या आंब्याला मी मंत्रानं मोकळा करीत होतो. कोणाची गाय म्हस खूप दूध देत असल्याचं कळलं की मी मंत्रानं त्या गाय म्हशीचं दूध घालवीत होतो. हे समद पैसे घेऊन करीत होतो मी. वल्या बाळतिणीच्या थानावर मंत्रानं बिबव्याच्या काळ्या फुल्या मारीत होतो.
बाळसेदार मुलाला हडकुळा करीत होतो. गुप्तधनाची जागा सांगत होतो. हिर पाडण्यासाठी पाण्याची जागा सांगित होतो. ज्या हिरीला जादा पाणी असेल त्या हिरीचं पाणी बंद करण्याच्या जागा सांगत होतो. मंत्रानं मूठ मारून एखाद्याचं हगणं मुतणं बंद करीत होतो मी. या पर आता तर तुम्ही लई सरळ दिसताय. ह्या मंत्रतंत्रानं बायको मेली आणि मग कानाला खडा लावला. माया शत्रूनच मूठ मारली आणि माई बायको गेली. मंत्रतंत्र सोडलं, समजलं? मग का पुन्हा या मंत्रतंत्राच्या मागं लागायचं आहे? रात्री उठलं की आवाज येतो कानात, ती संपत्ती बोलवती या, तू या नशिबात मी हाय म्हणून आवाज देते या. आणि त्या नागसर्पांचं काय? नांदूर खंदर माळचा किसना धनगर, त्याचं काय? शंभर मेंढ्या त्याच्या. रोज लांडगा यायचा आणि एक मेंढी न्यायचा. पाच मेंढ्या गेल्यावर माझ्याकडं आला. मी मेंढ्याच्या वाड्याभोवती लक्ष्मण रेषा आखली मंत्रांची. लांडगं वाड्यावर येऊन जायचं, पर त्यांचं मंत्रानं मी तोंड बांधलं. मेंढ्यांना ते तोंड लावायचं नाहीत. मार्तंड बुवा, महा नाही विश्वास आपल्या असल्या मंत्रातंत्रावर. मी एक घाव दोन तुकडे करणारा माणूस. रघुशेठ, मंत्रतंत्राचं बी जग हाय बघा. मंत्रतंत्र झूट, धाडसाशिवाय पराक्रमाशिवाय काय बी मिळत नाही. नागसर्पाच्या माथ्यावर शेंदूर हाय, त्यो मी लावतो हे तुम्हाला आता मी सांगतो. काय? पुन्हा बोला. नागसर्प पाच आहेत, पाच. त्यांच्या माथ्यावर मीच शेंदूर लावतो. ते पाचही नागसर्प मी घराजवळ गेलो की वारुळाबाहेर सळसळ येतात, मायापुढे येऊन फडाट आपटतात, नमस्कार करतात. मी त्यांची पूजा करतो, मी त्यांना हात जोडतो. मला नाही खरं वाटतं हे. अनुभव घ्यायचा तुम्हाला? हा, मग आज रात्री खुशी यमनीकडे झोपायला गेली की आपण दोघं मध्यान रात्रीला हा खेळ पाहायचा. चालेल, पर ही गोष्ट फकस्त आपल्या दोघात. खुशीला मी बोलणार नाही, तुम्ही हे यमनीला सांगायचं नाही. राध्याला आपल्या दरोड्याच्या मालाची आठवण झाली. तो आपल्या साथीदारासंग तिरडीचा डाव खेळला. त्या सर्वांना फसवून त्यानं दरोड्याचा माल पळविला. तो फरार झाला. भोजदरीत स्थिर झाला. नाव, ड्रेस सारं बदललं. बोलणं पण बदललं गेलं, खाणं पिणं बदललं. राध्याचा पार खंडकरी बागायतदार रघुशेठ झाला.
संध्याकाळी राध्या आपल्या झोपड्यात आला. त्याच्या आधीच आमनी आली होती. तिनं रेडिओ लावला होता. रेडिओवरच्या ती बातम्या ऐकत होती. अलीकडे ती बातम्या जास्त ऐकत होती. राध्या पण बातम्यांसाठी रेडिओ लावायचा. त्याला खून दरोड्याच्या लुटालुटीच्या बातम्या हव्या असायच्या. तुरुंग फोडणारा कैदी, फौजदाराचा मर्डर करणारा गावगुंड. राध्यानं रेडिओ बंद केला. बातम्या त्यानं बंद केल्या. राध्या शेजारी ती कॉटवर बसली. ती एवढी जळत बसत नसायची, लांब बसायची. त्याची तिला हाव नको असायची. गेलं का तुझे पाहुणं घारगावचं? तिला दुपारचा मुलगी बघायचा कार्यक्रमाचा विषय हवा होता. ते संपलं की का खरडून काढतीस? दहा एकराची तुला बक्षिशी मिळणारी होती. तू या नावावर सात बारा होणार होता. आता त्याचं काय? लई मतलबी आहेस तू. काय मतलब साधला मी? घारगावचा तो मेलेला गोविंदराव, त्याचा तो ठेवलेल्या तमासगीर राधाबाईचा पोरगा, त्याच्याशी माहे लगीन? अरे माहे लगीन झालं हे तुला माहीत नाही काय? अगं पर मला नवरा असून बी तू माझ्याशी खेळायची वार्ता करतोस, लगीन करायची बी वार्ता करतोस. आमनी, मी तुझ्या हाती येत नाही म्हणून माझा सौदा करायला निघालास तू दहा एकराच्या जमिनीसाठी. माया तुझा काय अधिकार? कोण तू महा सांग? लक्याचा मी जोडीदार तर आहे ना. तुझी लायकी नाही त्याचं नाव घेण्याची. पोलिसांना तो फितूर झाला नाही शेवटपर्यंत, पर तू तू दलाली खायला निघालास, मला ऐकायला निघालास तू. तेच ते किती टाइम बोलणार आहेस तू? मला बळी देणार होतं ते घारगाववाले त्यांच्या गुप्तधनासाठी. तिने नवीन बातमी दिली. गुप्तधन? जसं ह्या हरकुशेठ जानकुशेठच्या जुन्या घरातल्या वारुळाखाली धनाचा हंडा आहेत ना, तसंच घारगावच्या जुन्या वाड्यात बुजवलेल्या आडात गुप्तधन पुरून ठेवलेलं आहे. तिथं घरातली सवाष्णबाई बळी पाहिजे, म्हणजे त्यांना धन मिळणार आहे. म्हणून त्यांची मला सुनबाई करून घ्यायची घाई. त्यांना वाटलं ठाकराची पोर हाय, मराठ्यांचं मोठं घर मिळतंय म्हणून लगेच मुंडावळ्या बांधील. पण आता मी गप्प बसणार नाही. त्या नाच्या लालीच्या लुगड्याला हात घालून तिला मी पार उघडीच नाचायला लावती. गाव भवानी.
महाबळ द्या निघाली या, गुप्तधन मिळवून द्या निघाली या भनीला. खो खोटं आहे. ही बातमी खरी आहे. मुक्कादम गिरीधरनं सांगितली मला. वाड्यातल्या समद्या खबरी त्याच्याक. तो मुकादम गिरीधर फालतू माणूस, त्याची नजर आहे तुझ्यावर. त्याची माझ्यावर नजर? त्यांना अजून माझा हात धरला नाही तुझ्यासारखा. मी अडले म्हणून तुझ्या संगती आले, तर तू मला गुप्तधनासाठी बळी द्यायला निघालास. जमीन नावावर करून घ्यायला तयार झालास. त्या तेजाबाबाचं नाव काढलं म्हणून वाड्यातल्या त्या लालीची, राधीची, त्या नवरदेवाची, त्या चुलत्याची, तुझ्या थेरड्या लाल पगडीवाल्या जानक्याची वाचा गेली. तुझा थोबडा तर खेटरानं मरायजोगा झाला होता. तो तेजाबाबा वाड्यात येऊन तुझं थोबाड फोडणार होता त्याच्या पायतानानं. तेजाचं नाव निघताच राध्यानं आमनीवर वार केला नाही. ही आमनी उलट्या खोपडीची. ही पिंपळदरला तेजाच्या तळावर आता रात्रीची निघल. तेजाला इथं हाजीर करील. तेजाची फरशी आपल्या डोक्याची दोन भकलं एका फटक्यात करील. त्या बाळ्या आणि हैबत्याच्या बायकांनी पोलीस ठाण्यात ते दोघं बेपत्ता असल्याच्या तक्रारी दिल्यात. तेजानं मला विचारलं तू याबद्दल. माझ्याबद्दल? हा, मी समज सांगितलं. समज म्हणजे? तू समजून घ्यायचं, जादा बकवास नको. बाळ्या हैबत्याचा काय शोध लागला का? तुला तिची काय माहिती आहे काय त्या रातची? त्या रातची म्हणजे? तुम्ही दरोडा घालाय गेलत ना त्या रातची. आम्ही समदे भेटलो तो. त्यात लक्या नव्हता, बरोबर? हा, त्याच्या दंडाची नि मांडीची जखम. तो झोपड्यातच होता. त्याला भेटाय मी सकाळच्याला आलो होतो. त्याला भेटा आला म्हणतोस? नवऱ्याला टाकल्या ह्या आमनीला भेटा आलतास. राध्यानं तिला उत्तर देण्याचं टाळलं. तुमचा तो अंधाऱ्या वड, तुम्ही समधी दरोडा टाकायला जायचं त्याआधी तिथं भेटायचं. त्या अंधाऱ्या वडाचं काय? त्या वडाखाली तर कोणी दिवसा जात नाही, रातचं जात नाही. पोलीस तपास चालू असताना अंधाऱ्या वडाखाली राखेत दोन कवट्या, छातीची हाडं, हातापायाची हाडं सापडली. त्यात राखच्या ढिगाऱ्यात दोन दांड जळालेल्या फरशा भेटल्या. फौजदारानं संशय बांधला आहे तो बाळ्या हैबत्याचा. आता त्या दोन कवट्या बाकी हाडं पुण्याला हॉस्पिटलात चौकशीला पाठवल्यात. त्या दोन्ही फरशा पोलीस ठाण्यात आहेत.
तो नाग्या तर फरार आहे, लक्या मेलाय आणि त्यांच्यातला राध्या इथं. राध्या बोलला. राध्या इथं रघुशेठ झालाय, दहा एकराच्या बक्षिसीचा मालक होतोय. बोल तू. मार टोमणं. तेजा त्या नाग्याला शोधून काढतोय. तो नाग्या सच्चा हाय, मनानं बी मोकळा हाय. आणि मी, तू तू नादान आहेस, तुझ्यावर विश्वास ठेवता येत नाही. तुझ्या गळ्यात जर मान दिली तर तू ती कापून काढणार आहेस, समजलं? राध्या, माया गळ्याची शपथ घेऊन एक खरं सांग. तुझ्या गळ्याची शपथ ती का घेऊ? मायासाठी तडफडतोस ना, जीव टाकतोस ना, त्याचा काय फायदा आहे काय? जीवाच्या माणसाकडून फायद्याचा विचार करायचा नाही. बाळ्या, हैबत्याचं काय सांगू मी? म्हणजे दरोड्याचा माल घेऊन दोघं पळालं, फरार झालं. पर दोघं मुलाबाळावालं घरी थोडं तरी पैसे देऊन मग गायब झालं असतील, बायकांना भेटलं असतं. तसं तर काय बी दिसत नाही, त्यांचा पत्ताच लागत नाही. ह्या दोन कवट्या त्यांच्या तर नसतील? दोघं रानरेड, त्यांना कोणी ठार मारणं कठीण. ते दहा दहा जणांना भारी. पोलिसांना चकवण्यासाठी त्यांनी दोन माणसं ठार केली असतील. त्यांना अंधाऱ्या वडाखाली जाळला असणार, त्यांच्यासोबत दुसऱ्या फरशा टाकल्या असतील पुराव्याला. ते दरोड्याचा माल घेऊन गायब. त्यांनी तिकडं पार लांबची जंगलपट्टी धरली असेल, लपले घुबडागत. तुला पोलिसांनी धरलं तर तू हा जबाब देणार, बराबर? हा, जे सत वाटतं तेच सांगणार. माझा अंदाज कोणी बी नाकारू शकत नाही. आम्हा साथीदारांना त्या दोघांनी दगा दिला, माल पळवला. मी म्हणते तेच खरं, नाग्याच खरं बोलणार. पोलिसांना पण मी हेच सांगणार, नाग्याचा जबाब घ्या, राध्यावर विश्वास ठेवू नका. आमनी, तुला तुझ्या हिमत्याची आठवण येते का नाही? माया हिमत्या? त्याला गावात गमत्या म्हणतात. तू तुझा नवरा ग. ती समजली, हा आपल्या नवऱ्यावरनं बोलतोय, चालू विषय हा टाळतोय. आजपर्यंत ह्यानं आपल्या नवऱ्याचं नाव कधी घेतलं नाही. उलट हाच आपला नवरा व्हायचं नाव घेत होता. डंक केलेला नागा सर्पागत हा पलटी मारतोय. दंशासाठी रोवलेले बाकदार दात काढून घेण्याची धडपड करतोय. माया हिमत्याची तुला काळजी न ग, मला भेटायला येईन एक दिस तू. तो तुला घेऊन जाणार आहे म्हण की, तो कुभावानं बोलला. त्याची बायको आहे मी, जाईल घेऊन मला तो.
रग्या नावाच्या ठाकराकडे ती राहतीया हे माहीत झाल्यावर काय वाटेल त्याला? काय म्हणायचे तुला? ठाकरवाडीत मीच बातमी फिरली, मी आमनीशी लग्न केलंय. ती आता पहिल्या नवऱ्याची राहिली नाही, दुसऱ्या नवऱ्याची झाली आहे. रग्या ठाकराशी तिनं लगीन केलंय, पहिल्या नवऱ्याला सोडलं तिनं. कधी मरायला गेला होतास तू ठाकरवाडीत? तुला इकडं भोजदरीत आणल्यावर चक्कर मारली. लक्याच्या झोपड्याला सुधारलं, त्याला पक्की चौकट लाकडी दरवाजा लावलाय. समद्यात ठाकरवाडला जेवण दिलं मी. जेवण दिल्यावर समधी ठाकर खुश. आमनीला चांगला नवरा मिळाला म्हणले. काय, तू आमनीचा नवरा म्हणून दौंडी पेटून आलास? तुला न्यायला तुझा नवरा आला होता ठाकरवाडीत, तर त्याला तू रग्या ठाकराची बायको झाल्याचं कळलं. डोळं पुसत गेला त्यो. बायकोला सुख द्यायला जमत नाही, त्यो कह्याला तिला न्यायला येतोय. ठाकरवाडीतली माणसं त्याला बोलली, हलकट आहेस तूच, बेसरम बी आहे. त्यानं दात काढलं. मला तेजाला भेटायला पाहिजे. तेजा काय म्हणतीस? त्यो तेजा बाबा ना? हा राध्या एवढा कपटी, एवढा चालबाज, चांगलाच खिळ्या हा ह्या. ह्याचे सारे खेळ उलटे पालटे करायला पाहिजेत. हा थोबाडावर पडून मरायला पाहिजे. आमनी, तू आणि खुशी रातच्या नीट झोपताना? तुला का आमच्या झोपेची काळजी रे? तुमची अंथरुणं लांब असतात की एकाच अंथरुणात झोपता? राध्या, अगं तू बी लगीन झालेली, ती खुशी बी लगीन झालेली, दोन्ही बी तरण्या देखण्या, चांगली कमळं टाकल्या मोठ्या केळीगत भरगत. दोघींना बी नवऱ्याच्या मिठीचा अनुभव. खुशी तर लोहाराची, ऐरणीवर हातोड्यानं तापल्या लोखंडावर दान दान ठोकं देणारी. तुला मिठी मारल्यावरती तुला पार घामटून सोडत असेल. राध्या, ती ओरडलीच. लय आवाज करू नकोस, जे बघतोय ते सांगतोय. म्हणजे तू रातचा येऊन झोपड्याच्या उसाच्या पाचाटाला ताटीला भोक पाडून हे बघतोयस? कंदिलाची वात बारीक करून तुम्ही झोपल्यावर ही तुमची रंगीत रात दिसणारच. तू एकटाच येतोस की त्या मार्तंडा म्हातारला आणतोस? रात्री बेवडा पिल्यावर म्हातारला सूद राहते कुठं? तू यासाठी मी तळमळतो, तू यासाठी रातची चक्कर मारायला झोपड्याकडे येतो, तर तुमचा हा खेळ. आज पून कंदील पुरा मालवून टाकत जा.
थोडी बी वात बारीक करू नकोस कंदिलाची. आमनीनं आपल्या कपाळाला हात लावला. राध्याचं काम झालं होतं. तो झोपड्याबाहेर पडला. आपल्याच नादात तो शीळ घालत बाहेर पडला. पाणी अडवलेल्या ओढ्याच्या बंधाऱ्याकडे आला. पाण्याचा प्रवाह दहा एकरातल्या केळीकडे जात होता. केळीला पाणी भरलं जात होतं. ओढ्याच्या बंधाऱ्याजवळ खुशी कपडे धुवून निघाली होती. कपड्याचे पिळे तिच्या डोक्यावरच्या घमेल्यात होते. तिच्या दुसऱ्या हातात धारदार विळा होता. तो तिनं कंबरला खोचला. त्यानं खुशीला बऱ्याच वेळा पाहिलं होतं, पण आत्ताची खुशी काही न्यारीच दिसत होती. ओढ्याच्या पाण्यानं कपडे धुताना ती चांगलीच भिजलेली दिसत होती. तिचं नऊवारी लुगडं तिच्या अंगाला चिपकलं होतं. तो लांबूनच तिची ती छबी झाडावरच्या फांदीवर बसल्या टपोरी सरड्यागत कमरेत जोर काढून पाहत होता. खुशीच्या हातची सशाची सागोती, घोरपडीची सागोती, गोड्या पाण्यातल्या माशाचं कोरड्या सारखं खात राहावं असं वाटतं. मार्तंडा लोहाराची रोजची पहिल्या धाराची दारू पिल्यावर हा असला खाना खाल्ला की साऱ्या अंगात मस्ती झिम्मा घालते. पण हा झिम्मा खेळायचा कुणाशी? आमनी हक्काची वाटत होती म्हणून ठाकरवाडीवरनं आणली तर तिला फाटं फुटलेत. नवऱ्याची सनकी तिला येते, त्याचंच नाव घेत राहती. आपल्याशी तिनं पहिल्यापासूनच जरा पंगा घेतला असता तर आपण तिच्यासाठी एवढं खेळलो नसतो. तिच्यासाठी सारं काही केलं, पण ती तर अंगठाच दाखवती. तिचा हा अंगठा मोडला पाहिजे, मिठीत घेतली पाहिजे तिला. तसा प्रयत्न केला तर तिनं दोन्ही मांड्यात दणका दिला. कळवळून खाली बसावं लागले. अमनी, अमनी, अगं अगं तू कधी राजी होणार? बोल बोल. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.